Kavita Patil रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रक्ती कशी बनवायची आहे, एकदम साधी, सोपी आणि योग्य पद्धत कोणती आहे हे पाहणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. हां, पण अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचे घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास मात्र लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. रक्ती बनवण्यासाठी सर्वप्रथम एकदम फ्रेश ताजी अशी ही रक्ती आणायची आहे. ही स्वच्छ एक ते दोन वेळा स्वच्छ पाण्याने अशी धुवून घ्यायची आहे आणि यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. अगदी दहा ते पंधरा मिनटं आपण याला छान असं शिजू द्यायचं आहे. तर शिजत असताना पाहू शकता पाण्याचाही रंग पूर्णपणे बदललेला आहे, म्हणजे यामध्ये जे काही घाण असते ती सर्व निघून जाते. त्यामुळे कधीही रक्ती बनवण्यापूर्वी अशी उकडून घ्यायची आहे आणि एकदम जे स्वच्छ असते त्याचा असा गोळा तयार होतो ऑटोमॅटिकली. असं पाहू शकता जसजसे शिजत जाईल अगदी दहा मिनिटांमध्ये हे शिजून छान तयार होते. तर पूर्ण ज्यातले नको असलेले घटक असे बाहेर बाजूला होतात आणि एकदम छान अशी हे रक्तीचा गोळा तयार होतो. आता हा जो गोळा तयार झालेला आहे हा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि पुन्हा हा दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी हा स्वच्छ थंड पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर यानंतर तुम्ही हवे तर बारीक बारीक कट करून पीस करू शकता किंवा त्यापेक्षा आपण अशा हाताने चुरडून अशी बारीक करायची आहे, म्हणजे याला तिखट मीठ व्यवस्थित लागलं जातं. तर यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे. यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल टाकायचं आहे. तेल छान कडलं की या ठिकाणी दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदा भरपूर वापराल, जेवढा कांदा जास्त वापराल तेवढं ते छान टेस्टी लागतं. आता हा कांदा थोडा वेळ आपण परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा भाजला गेला की यामध्ये दोन टोमॅटो बारीक चिरून टाकायचे आहेत. आता हे टोमॅटो पण आपण छान असे यामध्ये परतून घ्यायचे आहेत. टोमॅटोमधील पण पाणी पूर्णपणे असं थोडंसं आटलं गेलं की आता यामध्ये आपण काही मसाले टाकणार आहोत. यासाठी यामध्ये हळद, मीठ, गरम मसाला, जिरा पावडर, धना पावडर आणि घरगुती लाल तिखट वापरलेला आहे. याऐवजी तुम्ही मिरची पावडर वापरली तरीसुद्धा चालू शकते. आता थोडा वेळ आपण हे मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत.
तर मसाले छान असे आपले परतले गेलेले आहेत. तर यामध्ये थोडंसं मी मस जे मसाल्याचं वाटण असतं, खोबरं, लसूण, आलं, हे थोडंसं वाटण यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता हे पण आपण छान असं आता हे परतून घ्यायचं आहे. अगदी एक मिनिटभर परतलं म्हणजे मसाले पण छान आपले भाजले गेलेले आहेत. आता यामध्ये आपण जी हाताने चुरडून घेतलेली आहे रक्ती ती यामध्ये मिक्स करायची आहे. आपण हाताने चुरडून घेतल्यामुळे अगदी प्रत्येक कणाकणाला आपलं हे तिखट, मीठ आणि मसाला व्यवस्थित लागला जातो. आपण या ठिकाणी ही फ्राय करणार आहोत, त्यामुळे पाणी अजिबात वापरायची गरज नाही किंवा झाकण लावून सुद्धा वाफ नाही आणली तरीसुद्धा एकदम टेस्टी आणि अगदी झटपट तयार होते. फक्त एक दोन मिनटं आपण व्यवस्थित अशी ही परतून घ्यायची आहे, जेणेकरून सर्व मसाले याला व्यवस्थित लागले जातील. आता भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून टाकायची आहे आणि छान असं आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी कमी वेळेत आणि झटपट अशी चटपटीत रक्ती आपली या ठिकाणी तयार आहे. बऱ्याच ठिकाणी रक्ती बनवताना चुकीची पद्धत वापरली जाते, तर या ठिकाणी अशा प्रकारे शिजवून घेऊनच रक्ती बनवायची आहे. अगदी झटपट तयार होते आणि छान टेस्टी पण लागते. तर नक्की कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.